शरद पवारांचा पराभव करणं हेच त्यांचं ध्येय हो. ते लोक त्यांचं काम ओळखतात आणि यांनी कावळ्याच्या शिपाने शापाने काही गुरु मारत नाहीत. आता श शरद पवारांचा पराभव करणं हेच त्यांचं ध्येय हो. खोटं नाटे आरोप करण्याच्या करायचे, वाटेल ते बोलायचं. शरद पवारांवर खेड्यात फिरा तुम्ही, एवढं लोक प्रेम करतात, कारण आयुष्य त्यांचं. मी तर लहान, माझ्या पाठचा आहे तो, मी पाहिले त्यांना नेहमी मुलांच्या गराड्यात गोरगरीब पोरं त्याच्या भोवती असायची. असं त्यांनी काम, प्रचंड काम केले. जवळजवळ पहिली पंचवीस वर्ष ते घाणेरडी जीप होती त्याच्याकडं, धाड धाड धाड, मी त्या जीपमध्ये बसलेले. ते लोक त्यांचं काम ओळखतात आणि यांनी कावळ्याच्या शिपाने शापाने काही गुरु मारत नाहीत. त्यामुळे किती नवस करो, अंबाबाईला जाओ, नाही तर आणि त्या अयोध्या आता मंदिर बांधलं आहे तिकडे जाओ, शरद पवार काही पडू शकत नाही. आणि ते पडावे, त्यांना कमीपणा यावा असं त्यांना वाटतं, म्हणून तर त्यांनी आमचा प शरद प ह्या प्र अजित पवारला तिकडे घेऊन सुनेत कोणाला तिकीट देतात माहीत नाही, पण असं म्हणतात की सुनेत्राला तिकीट दिलं आहे. तर सुनेत्राचा पराभव झाला जर, होणार नाहीच, तर शरद पवारांना हरवल्यासारखंच आहे ना, असं त्यांना वाटतं, मला नाही वाटत किंवा लोकांनाही वाटत नाही.